स्वीटी अक्षय बागल वय सत्तावीस या विवाहितेच्या मृत्यू प्रकरणाला आता वेगळेच वळण लागले. त्यांच्या आता जे स्वीटीचं माहेरचं घर आहे म्हणजे हिंगे वस्तीजवळच, तर तिथे त्यांच्या घरी आलेलं आहे आणि हे संपूर्ण कुटुंब आता शोकाकुल आहे, समोर दिसतंय. तर आता यामध्ये स्वीटीची मावशी आहे, एक भाऊ आहे आणि इतर नातेवाईक आहेत, म्हणजे घरातलेच आहेत. तर त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे किंवा ह्या स्वीटीनी समजा तिचा मृत्यू झाला तर त्याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे? काय नाव तुमचं?
सुजाता शरद पवार.
हां, कोण आहे स्वीटीच्या तुम्ही?
मावशी मी.
मावशी. बरं, काय झालं, काय माहिती मिळाली ऐकू तुम्हाला?
तर हेच मला माहिती आहे की मारहाण व्हायची तिला.
हां
एक वर्षापासून लग्न झालं होतं तेव्हापासून तिला त्रासच देत होता तो, दारू वगैरे पियायचा.
हां, कोण कोण त्रास द्यायचा?
अक्षय बागल, एवढी मला माहिती आहे.
हां, दहा रुपयाचा.
दारू वगैरे पियायचा, मारहाण करायचा. इथं येऊन बी त्यांनी मारहाण केली होती.
हां
केस धरून उपटले होते तिचे, खेचत त्याने पायाला खेचून त्यांनी किचनमधनं इथपर्यंत आणली होती.
हां हां हां, पुढे?
एवढी मला ही माहिती आहे.
हां, मग तिने कधी सांगितलं नाही का तुम्हाला?
तिने आम्हाला सांगायची नाही ते आम्हाला काहीच गोष्टी, का की तिची आई सतत आजारी असते, तिला बी पी बी पी वगैरे हाय आहे, परत तिच्या छातीत दुखतो, त्यामुळं ती काही सांगत नसेल.
हां, ओ- ओके,
किंवा तिचं प्रेमविवाह होता, तिने मनाने केलेलं होतं, तिला रोखलेलं होतं घरातल्यांनी की करू नको, तो नालायक पोरगा आहे म्हणून. पण तिने शेवटला, आणि ती वाघाबिगाला काय घाबरलेली नाही. जी पोरगी घरातून पळून जाऊ शकते ती वाघाला घाबरू शकत नाही, हे माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे का वाघाला वाघाचं आणि याचा काही संबंध नाही.
संबंध नाही. आणि
हां, काय नाव तुमचं?
सुनीता दादाभाऊ टावरे.
सुनीता दादा भोटा. स्वीटीच्या कोण तुम्ही?
चुलती.
चुलती. काय काय म्हणजे स्वीटीच्या बाबत काय म्हणायचे तुम्हाला?
काय नाही, हेच बोलायचे ना तिली, ते त्याचाच छळ होता ना जास्त, तो दारू बिरू प्यायचा.
हां
पोरं आमची मी अशी नव्हतीच ना वागत.
हां
हेच एवढंच माहिती आहे आम्हाला. तर मी तिने काय आम्हाला सांगितलं नाही, काय नाही.
हां, पण आता वाघाचं आणि हां
वाघाचं काहीच नाही याच्यामध्ये. हे दाखवलंय त्यांनी, पण वाघाचं नाही याच्यात काही नाही.
नाही का? म्हणजे याच्यात म्हणजे तिचा मृत्यू कशामुळे झाला, काय असं काय वाटतं तुम्हाला?
हेच त्यांनी मारहाण केलेली, आता नवव्या महिन्यातच तिला मारलेली आहे.
हां,
वाघाचं नाहीच आहे तिथं, असं मैदान आहे, फार ऊस नाही, काय नाही, वावर नाही, काय नाही, असं खडक आहे पुढं. त्यांनी मारलेली आहे तिला.
याच्या आधी कधी तिने सांगितलं का तुम्हाला?
नाही ना, आम्हाला नाही सांगितलं ना, काहीच नाही.
काहीच सांगितलं नाही.
आता हे तिने स्वतः मनाने केले, त्याच्यामुळं आम्हाला तिने काही सांगितलंच नाही, कुणालाच काही सांगितलं नाही.
सांगितलं नाही.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव प्रदीप दिलीप सोनवणे.
अ, स्वीटीचे कोण तुम्ही?
मी तिचा मामा लागतो.
हां, काय काय म्हणायचं नेमकं आता स्वीटीने अ, समजा तिचा मृत्यू झाला तर याला नेमकं कारण काय असावं?
अ, याचं कारण मग नेमकं सर, आता जे आम्हाला ऑडिओ भेटली, तिचं जेव्हा अंतिम संस्कार केला त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला एक ऑडिओ भेटली.
हां. हां.
त्या ऑडिओमध्ये ती तिच्या आहे ना ननद आहे, अ, माया म्हणून, तिला ती छाया म्हणून,
छाया.
छान.
तिला ती प्रत बोलते की ताई तुमच्या भावांना समजावा, मी वर्षभरापासून लग्न केलं आहे, तो मला एवढं मारतोय छळतोय. आणि मी त्याची बाबा चॅटिंग बघितली, त्या चॅटिंगमध्ये तो आहे ना दुसऱ्या पोरीसोबत बोलतोय, म्हणजे त्याचं इ- दुसरीकडे अफेअर होतं. आणि असं आम्हाला जेव्हा हे वन विभागाचा त्याचा एक ऑडिओ माहिती पडलं, तर हा वन विभागाकडून एक पैसे उकारण्याचा हा त्याचा आहे ना धंदा आहे. कारण की तो स्वतः इथे आमच्याकडून, माझ्या बहिणीकडून आहे ना सतत आहे ना पैसे घेऊन जायचा. आणि हॉस्पिटललासुद्धा ऑनलाईन त्याला ट्रान्झॅक्शन्स वगैरे आम्ही केलेले आहे, आम्ही स्वतः पैसे वगैरे खर्च केले. आणि घराच्या अंतरावरती जर तिला दहा वाजता रात्री दुखत होतं तर घराच्या अंतरावरती, हाकेच्या अंतरावरती माझ्या दुसऱ्या बहिणीचं घर आहे. तर त्याने तिथे आमच्याकडे दोन दोन मोठ्या गाड्या आहे, मोठ्या गाड्या असूनसुद्धा त्याने त्यांना नाही कळवलं, कारण की त्या त्याला माहिती होतं जर यांच्या घरच्यांना कळवलं तर स्वीटी सांगेल का मला मारहाण झाली आहे. त्यांनी ताबडतोब ॲम्ब्युलन्स बुक केली आहे म्हणून सांगितलं. आणि ॲम्ब्युलन्स ही एक दीड तासपर्यंत आता तिला वेदना होत आहे, प्रसूती वेदना आहे, तर तुम्ही तात्काळ न्यायला पाहिजे, पण त्यांनी तसं नाही केलं. रात्री तिला त्यांनी हॉस्पिटलला नेलं. त्याच्यानंतर ती त्यांनी तीन चाळीस वाजता माझ्या बहिणीला कॉल केलेला आहे, म्हणजे स्वीटीच्या आईला, आणि सांगितलं का प्रसूती वेदना होत्या, हॉस्पिटलला या तुम्ही. मग बहिणीचं आता रात्रीचं ये नाही, मग बहिणीने सकाळी सहा वाजता बहीण पोचली आणि तिथे माहिती पडलं का तिचं बाळ वगैरे आहे ते दगावलेलं आहे, सीझर वगैरे झालं. पण बाळ दगावल्यानंतर हा व्यक्तीने बाबा पोटचं पोर आहे, पोर आहे आपलं, आठ महिन्यापर्यंत नऊ महिन्यापर्यंत आपण बाळगलं आहे, आपलं प पोर आहे. याने अंतिम संस्कारासाठी याच्या कुठल्याही कुटुंबाने ते पोर हाताशी घेतलं नाही किंवा त्याची अंतिम विधीसुद्धा केली नाही. आणि फक्त यांचं आहे ना लगेच फक्त एवढंच क्रिया चालू झाली, ते देह संस्कार केल्यानंतर वन विभागाकडे ते गेले आणि वन विभागाला त्यांनी प्रोसेस म्हणून पैसे लवकर भेटतील म्हणून ती प्रोसेस त्यांनी चालू केली. म्हणजे यांचा एका हिशोबाने पैसे लुबाडण्याचा धंदा आहे. आणि प पी एम रिपोर्ट आल्यानंतर ते तर आपल्याला कळणारच. आम्ही परवाच्या तीन चार दिवसापासून त्यांची आईची तब्येत खराब होती म्हणून स्वीटीच्या आईची, म्हणून आम्ही तीन दिवस आम्ही कंटिन्यू गेले होते.
स्वीटीच्या आईची.
पण पोलिसांनी पण तिथे मंचर पोलिसांनी आम्हाला दाद नव्हती दिली. तेव्हा मग आम्ही आमचे काही सां संघटना आहे, सामाजिक संघटना, त्यांना घेऊन गेल्यानंतर एक दिवस अगोदर अर्ज दिला होता आणि काल त्यांच्या सगळ्यांची स्टेटमेंट स्वीटीच्या आईची व भावाची जे हॉस्पिटलला होते, मी सुद्धा इवन आठ दिवस होतो हॉस्पिटलला, तर त्यांची स्टेटमेंट वगैरे घेतली आहे त्यांनी.
तर आम्हाला पूर्णपणे पूर्ण म्हणजे पूर्ण संशय आहे की हे त्याचं अफेअर होतं दा आणि हा दारुडा होता आणि तापट स्वभावाचा व्यक्ती होता आणि या गोष्टी आम्हाला आतापर्यंत आमच्या बहिणीने पण नव्हत्या सांगितल्या. त्याच्यामुळे तिचं त्यांनी आहे ना डबल मर्डर केलेलं आहे सर आणि तिला न्याय भेटावा एवढीच इच्छा आहे माझी.
ठीक आहे, इच्छा आहे. ठीक आहे, ठीक आहे. काय नाव तुझं?
विशाल संजय टावरे.
हां, हा स्वीटीचा भाऊ ना?
हां.
तू काय करतो काम?
मी मुंबईला असतो. मुंबईला मिक्सर कंपनीत कामाला आहे.
बा काय नेमकं काय घटना कळाली, कधी कळाली तुला?
मला इतकंच कळालेलं की ती आजारी आहे, ते म्हणजे पोटाने होती, तिला दवाखान्यात नेलेलं आहे. मी तितक्यात आलतो मुंबईवरतून इकडं. त्याच्या पुढचं त्याच्या पुढचं ती बोलत होती माझ्या मावशीबर मावशीबरोबर बोलली आणि माझ्या भावाबरोबर बोलली, माझ्या मम्मीबरोबर बोलली.
हां, मग
बाकी मला त्याच्या पुढचं काय माहीत नव्हतं.
नाही नाही बोलली, पण काय बोलली म्हणजे काय काय?
म्हणजे असं हळू म्हणजे दवाखान्यात बोलणं चाललेलं थोडंफार तिचं.
हां, पण तिला त्रास व्हायचा का यांचा?
त्रास व्हायचा ते आम व्हायचा.
म्हणजे नव नवऱ्याकडून त्रास व्हायचा, त्याच्यामुळं तिने म्हणजे हे मृत्यूचं जे प्रकरण आहे याला.
ती जेव्हा इथं आठ महिन्याला आलती ना, माझ्या मा माझ्या मम्मीसमोर पण तिला इथं मारलेलं.
हां
आठ महिने झालते ना तिला पोटाने आठ महिने असताना, तेव्हा पण तिला इथं घरात मारलेलं त्यांनी.
हां,
आठव्या महिन्यात इथं आली होती.
त्यावेळेस त्यांनी मारलं.
हा, दोघे आलती नवरा बायको.
हा, त्यांनी मारलं.
हां
त्याने ती इथं तिला केस
तिची
फक्त मला
धरून मारली.
ननद आहे ना ती माया, माया टावरे, ती बोलली ती पोर टाक आणि चालू पडी तू.
हां,
हा.
ती बोललेली पोरगं टाकायचं आणि चालू पड, फक्त इतकं मला माहिती पडलेलं.
बरं ठीक आहे. म्हणजे याचा तुमचा पूर्ण संशय आहे का हे वाघाचा काही
हा,
काय संबंध आहे
संबंध नाही?
वाघाचा काहीच संबंध नाही.
वाघाचा? जर संबंध असताना तर सगळं वाघाच्या हिशोबाने तो बोलतोय की वाघ मी तिच्या संग शूला गेलतो, हे करायला गेलतो, मी वाघ पाहिला, हे पाहिला, आणि तो म्हणतोय मी नऊ वाजल्यापासून झोपलेलो.
झोपलेलं आहे आणि याने कसं वाघ पाहिला.
हा, मग यांनी कसा वाघ पाहिला?
म्हणजे एकंदर हे संशयास्पद आहे आणि पोलीस स्टेशनला तुम्ही काल गेले होते, सगळे जबाब जबाब झालेत आणि आता तुम्हाला पोलीस न्याय देतील अशी अपेक्षा धरूया.
समज. हा, गेलतो. हा. हा.
तर जे आता स्वीटीचं मृत्यू प्रकरण आहे ते वेगळ्या वळणावर आलेलं आहे आणि संपूर्ण आता त्यांच्या सासरवाडी सॉरी माहेरामध्ये आपण आता तिथं जे हिंगे वस्तीजवळ तिथं तिथं स्वीटीचं माहेर आहे तिथं आणलं आहे आणि हे कुटुंब संपूर्ण समोर दिसतंय, पूर्णपणे शोकाकुल आहे. आणि हे जे स्वीटीचं मृत्यू झाला आहे तो संशयास्पद असल्याचा दावा या कुटुंबाने केला आहे आणि याबाबत आता मंचर पोलीस स्टेशनला जाबजबाब नोंदवले असून त्या पद्धतीने आता कार्यवाही होईल अशी अपेक्षा करू. आणि जे वाघाचं समजा दाखवलं किंवा वाघाचं त्यांचा काही संबंध नाही वाघाचा, मुळात हे गुमराम करण्यासाठी हे षडयंत्र असल्याचा आरोपही या स्वीटीच्या माहेरच्या लोकांनी केला आणि आता तपासामध्ये नेमकं सत्य काय येईल ते पाहूया. परंतु पोलिसांनी सुद्धा निपक्षपाती तपास केला पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे, म्हणजे जेणेकरून अशा घटना होणार नाही यासाठी प्रत्येक कुटुंबाने किंवा कोणतीही मुलगी असेल किंवा जर अशा पद्धतीने कुणाचा छळ होत असेल किंवा जाच होत असेल तर तिने माहेरच्यांना सांगितलं पाहिजे आणि याच्यातून चार लोकांमध्ये मिटिंग घेऊन हा विषय कुठेतरी ओपन केला पाहिजे. पण परंतु मुली बराच वेळा स्वतः काही घरच्यांना माहेरच्यांना सांगत नाही आणि असं टोकाचं पाऊल उचलतात आणि त्यामुळे स्वीटी गेली आणि तिचं बाळही गेलं. या पूर्ण दुःख घटनेत आता टावरे कुटुंब आहे आणि अशा घटना होऊ नये यासाठी सुद्धा आता समाज प्रबोधनाची गरज आहे.